गावातील समस्यांच्या निराकरणासाठी महत्त्वपूर्ण ठराव गावातील नागरिकांच्या उपस्थितीत घेतलेल्या ग्रामसभेत घेतले जातात. ग्रामसभेत स्वतःचे मत मांडण्याचे स्वतंत्र घटनेने जनतेला अधिकार दिला आहे. मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बपोरी ग्रामपंचायतीत सरपंच जया सागर धोटे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभेचे आयोजन तीन नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. यावेळी सचिव अमोल खाडे यांनी मोदी आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवड करणे, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या नवीन मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट करणे, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत गोल्डन कार्ड तयार करणे, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गाव पातळीवर शेततळे, विहीर पुनर्भरण, सिंचन विहीर, गुरांच्या गोठ्यासाठी वैयक्तिक लाभार्थ्यांची निवड करणे तसेच गावाच्या आवश्यकतेनुसार विषय ग्रामसभेत मांडण्यात आले. यावेळी सरपंचा जया सागर धोटे, सचिव अमोल खाडे, ग्रामपंचायत सदस्या पद्मा अशोक मुगल, सागर धोटे, विकास लकडे, मंगेश धोटे आदींसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ग्रामस्थांनी खेळीमेळीच्या वातावरणात ग्रामसभा पार पाडली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.